शुभ सकाळ, नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, पौष महिन्यातील रविवार त्याचं रुटीन मी तुमच्याशी काल शेअर केलेलं आहे. पण रविवार पूजा कशी करावी, पूजेची मांडणी कशी करावी, कशा पद्धतीनं आमच्या भागामध्ये पौष महिन्यातले रविवार केले जातात, हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये मी पूजेची मांडणी हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, आपल्याला सकाळी सकाळी सूर्य उगवल्यानंतर आपल्याला पहिलं जिथं आपल्याला सूर्याची प्रतिमा म्हणजे आपल्याला सूर्य दिसतोय त्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची असते. मग त्या ठिकाणची जागा आपल्याला स्वच्छ झाडून घ्यायची, त्यानंतर त्या जागेवरती सडा मारायचा, मग तो पाण्याचा असो किंवा शेणाचा. आता मी टेरेसला केलेला आहे त्यामुळे पाण्याचा सडा मारला, झाडून वगैरे घेतलं, टेरेसची तिथली जागा थोडी स्वच्छ केली आणि तिथे मस्त असा पाट मांडून पाटाच्या भोवतीने छोटीशी रांगोळी काढायची आणि आपल्याला पूजेचं साहित्य सगळं जे आहे ते व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. अगदी साध्या सिंपल पद्धतीने हे रविवार केले जातात, पण खूप ह्या रविवारचं महत्त्व आहे. हे रविवार प्रत्येक सुवासिनी स्त्रीने किंवा कुमारिका मुलीने केले जाते. आता खूप लहानपणापासून मी तर करत आहे, त्यामुळे ही तुम्हाला साधी सिंपल पूजेची मांडणी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ह्या महिन्यातील पौष महिन्यातील रविवार जे आहेत त्याचं खूप सारं महत्त्व आहे. सूर्यनारायणाची पूजा म्हणजे बघा, ह्या महिन्यामध्ये म्हणजे ह्या येळ अमावस्येपासून किंवा संक्रांतीपासून सूर्य जो आहे तो मकर राशीमध्ये संक्रांतीपासून बसतो आणि सूर्य जो आहे तो आपल्या पृथ्वीची पूर्ण भ्रमंती करत असतो रथात बसून. त्यामुळे इथून पुढे सूर्य म्हणजे कडक तेज असं ऊन चालू होतं बघा.
आणि सूर्याचं म्हणजे सूर्य जो आहे तो पृथ्वीला असं फेरी मारायला सज्ज होतो. रथसप्तमीपासून किंवा संक्रांतीपासून सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि त्यानंतर रथसप्तमीपासून रथात बसून तो सगळ्या पृथ्वी म्हणजे ह्याच्याशी भ्रमंती करतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच ह्या महिन्यामध्ये सूर्याची पूजा करणाऱ्यांच्या फक्त मागचे जे दोष काय असेल ते सगळं कमी होतं. म्हणून सूर्याची पूजा ही आहे आपल्याला नित्यनियमाने तर केलीच पाहिजे, पण ज्यांना नित्यनियमाने करता येत नाही त्यांनी असे रविवार ह्या महिन्यातले कमीत कमी वर्षातनं एकदा हा महिना येतो आणि ह्या महिन्यातल्या रविवारी सूर्यनारायणाची अशी प्रतिमा काढून पूजा केली जाते. आता काही भागांमध्ये असेल, काही भागांमध्ये नसेल, पण आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तर हे केलं जातं. आणि धाराशिव जिल्ह्यामध्येही अशा भागात लातूर, उस्मानाबाद म्हणजे इकडच्या भागामध्ये हे सगळं केलं जातं. आता बाकीकडं कुणीकडं करतात हे मला काही माहिती नाही, पण आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तर अशा पद्धतीने सूर्यनारायणाचे पौष महिन्यातले व्रत हे केले जाते. आता सकाळी सकाळी आपल्याला सूर्यनारायण उगवल्या उगवल्या त्यावेळेस सूर्याची पूजा करण्यासाठी आपल्याला टेरेसला यायचं असतं. त्यानंतर आपल्याला कलश स्थापन करायचं असतं, विड्याची पानं लागतात, ह्याचं सगळं जे आहे ते आपल्याला सामान वरती घेऊन यायचं. त्यानंतर आपल्या ह्या दिवसामध्ये कुठलं फळं असतात, जसं की बोरं, चिंच, आवळा हे सुद्धा असतं बरं का ह्या पूजेमध्ये. आता जे जे मला मिळालेलं आहे मी तेच ठेवलेलं आहे, बोरं ठेवलेले आहेत किंवा ह्या सीझनेबल फळं जे असतात आता बोरं, चिंच, आवळे ह्या दिवसामधले असतात ना ते ठेवतात इथं पूजेमध्ये. आता त्यानंतर छान अशी पाटाच्या भोवताली मस्त रांगोळ काढून घेतली आणि पाटावरती आपल्याला कुंकवाने किंवा चंदनाने किंवा रांगोळीत असा सूर्य काढून घ्यायचा असतो. सूर्याची पूजा ही सकाळी सकाळी लवकर केली जाते, म्हणजे सूर्य उगवायची मी तर वाटच पाहत असते. सूर्य उगवला की पटकन आले की लगेच पूजा करून घ्यायची आणि त्या अगोदर आपली नित्य देवपूजा ही झाली पाहिजे, म्हणजे आपल्याला पटकन सूर्याची पूजा करता येते किंवा आपल्याला तुळशीची पूजा तरी कमीत कमी त्याआधी झाली पाहिजे. तर बघा, ज्यांच्या संसारामध्ये किंवा ज्यांच्या घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम चाललेले असतील, काही ना काही कुठलंच गोष्टी चांगल्या घडत नाही, तर त्यांनी ह्या महिन्यातले हे व्रत जरूर करावे, पौष महिन्यातले सूर्यनारायणाचे व्रत. आणि ह्या व्रताचे काही नियम नाहीत. आणि ह्या महिन्यामध्ये प्रत्येक पुरुषाने किंवा स्त्रियाने बघा रोज सूर्याला अर्घ्य द्यावे. सकाळी सूर्य उगवल्या उगवल्या आपल्याला म्हणजे ह्या महिन्यात किमान ह्या महिन्यात तरी नाही आपल्याला रोज जमलं तरी ह्या महिन्यात तरी सूर्याला रोज जल अर्पण करावे, सूर्याला आपल्या मनातले इच्छा सांगावी आणि रोज सूर्यनमस्कार घालावा. हे जर एवढं केलं ना तर हे जे प्रॉब्लेम आहेत ते कधी आपले निघून जातील आणि कधी आपलं सगळं व्यवस्थित होईल सांगता येणार नाही. तर इतकं सूर्याच्या पूजेचं महत्त्व आहे बघा. खूप कर्जबाजारी जे लोकं असतील ह्यांनीसुद्धा बघा सूर्याची रोज पूजा केली पाहिजे.
आणि जास्तीत जास्त स्त्रियांपेक्षा पुरुषांनी तर रोज सूर्याला जल अर्पण केलं पाहिजे. आणि हे जे प्रॉब्लेम आहेत ना, ह्या प्रॉब्लेममधून कसं असतं, कर्ज झालेलं असेल किंवा नोकरी धंद्यामध्ये यश मिळत नसेल तर अशा पुरुषांनी ना सूर्याला रोज रोज म्हणजे नित्यनियमाने सूर्याला जल अर्पण करून सूर्यनारायणाची रोज सूर्यनमस्कार घातला पाहिजे, सूर्यनारायणाची पूजा केली पाहिजे. आता पूजा म्हणजे रोज आपल्याला नित्यनियमाने वेगळं काही करायचं नसतं. एका पाण्यामध्ये मस्त असं तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये लाल फूल टाकायचं, हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आणि रोज ते सूर्य उगवल्यानंतर त्याला जल अर्पण करायचं आणि अगरबत्ती ओवाळून नमस्कार करून यायचं. एवढंच करायचं असतं बघा. एवढं केल्याने सुद्धा बघा त्या पुरुषाच्या जीवनामध्ये खूप सारा बदल जाणवेल. एक महिनाभर फक्त करून बघा रोज तुम्ही, तरीसुद्धा बदल जाणवेल. म्हणून आपल्याला हे जे आहे ते सूर्यनारायणाची उपासना जो व्यक्ती करतो बघा तो इतका सूर्यासारखा तेजस्वी असतो आणि त्याच्या आयुष्यामध्ये काहीच कुठल्याच गोष्टीचं कमी पडत नाही. म्हणून सूर्यनारायणाची पूजाही केली जाते. तर आता बघा आमच्याकडे तर ह्या महिन्यामध्ये फिक्स ठरलेलंच असतं. सगळ्या सुवासनी स्त्रिया आणि शाळकरी मुलीसुद्धा हे व्रत करतात. आणि मुली का करतात, चांगला वर मिळावा म्हणून, त्यांच्या पुढच्या जीवनासाठी भविष्यासाठी हे व्रत केले जायचे. पूर्वी पहिला आमची आजी आई अशा म्हणायच्या. त्यामुळे हे व्रत मी तर स्वतः माझ्या 5वी 6वीपासून करते बघा. तेव्हापासून आतापर्यंत माझे दरवर्षी पौष महिन्यातले रविवार असतात. आता इकडे बघा सूर्याची छान अशी प्रतिमा काढून घेतलेली आहे. एक विडा गणपतीचा मांडलेला आहे, म्हणजे गणपतीची सुपारी, आणि एक विडा आपल्याला हे मांडलेला आहे, विड्याचं तांबूल मांडलेलं आहे. त्यानंतर बघा आपल्याला सूर्याची पूजा करून घ्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला कलश स्थापना करायची, गणपतीची पूजा करून घ्यायची, विड्याची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर सूर्याच्या प्रतिमेची पूजा करायची. आणि ह्या पूजेमध्ये तीळ आणि तांदूळ दोन्ही मिक्स आपल्याला सूर्याला व्हायचं असतं. आणि ह्या सूर्याला जल अर्पण करताना सुद्धा बघा तीळ तांदूळाने जे ह्या महिन्यामध्ये कमीत कमी ह्या महिन्यामध्ये तीळ आणि तांदूळ मिक्स करून जल अर्पण करायचं. इकडे वस्त्रमाळ घालून घ्यायची. आता वारं खूप सुटलेलं होतं, सकाळी सकाळी थंड हवा होती, त्यामुळे ते वस्त्रमाळ बसत नव्हती, म्हणून मग मी नंतर तांब्याला घातली. तर अशा पद्धतीने कुंकवाचा छान सूर्य काढून घेतला. आता मी म्हटलं की जसं की आपल्याकडे जी जी ह्या सीझनमध्ये फळं मिळतात ती फळं मांडत असतात. आता फक्त बोरं मिळाले तर ती बोरंच फक्त मी ठेवलेली आहेत. आणि अगदी साध्या सिंपल पद्धतीने हे केलं जातं. आता ह्याचा उपवास दुपारी सोडला तरी चालतो, कारण सकाळी आपली सूर्यनारायणाची पूजा होते, त्यानंतर दुपारी हा उपवास सोडला जातो. त्यानंतर संध्याकाळी काहीतरी खायचं, काहीतरी खायचं म्हणजे उपवासाचंच खायचं, उपवास जर करायचा असेल. आणि हे रविवारची पूजा उपवास न करणाऱ्या स्त्रियासुद्धा करू शकतात, म्हणजे ज्यांना उपवास नाही पकडणं होत पण पूजा करायची आहे तर अशा पद्धतीने पूजासुद्धा केली जाते. मग उपवास नाही केला तरी चालतो, असं आहे. आता काही काही मुलींना उपवास करणं होत नाही किंवा काही काही स्त्रियांनासुद्धा उपवास करणं होत नाही, पण त्यांनी अशा पद्धतीने सकाळी पूजा ही सूर्यनारायणाची करावी.
तर माझी उपवास पण असतो आणि माझी पूजा पण असते, त्यामुळे अशा पद्धतीने छान अशी सूर्यनारायणाची पूजा झाली. आणि परत त्यानंतर बघा मी आपल्या सूर्याचीसुद्धा पूजा करून घेतली. इथं सूर्यनारायणाची पूजा केली आणि त्यानंतर आपल्या सूर्यनारायणाची सुद्धा पूजा केली. सकाळी सकाळी पहिलं मी वरती टेरेसला येत असते, सूर्याला जल अर्पण करत असते, दर रविवारी करत असते. आणि आधीमध्ये सुद्धा बघा मला कुठलाही वार सकाळी लवकर माझा उरकलेला असेल तर सकाळी सूर्यनारायण उगवले उगवले मी जल अर्पण करायला येत असते. हा माझा नित्यक्रम आहे माझ्या स्वतःच्या आयुष्यातला. मी दरवेळेस सांगते, मी सूर्याला जल अर्पण करायला जेव्हा जेव्हा आलेले आहे तेव्हा तेव्हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाहायलाच मिळालेला असेल. बरेच असे व्हिडिओ आहेत मी जल अर्पण केलेले सूर्याला. आणि रोज नित्यनेमाने जल अर्पण नाही करणं झालं तर कमीत कमी रविवारी तरी जल अर्पण करावे. आणि अगदी साध्या सिंपल पद्धतीनं तुम्हाला सांगते, मी पूजेची मांडणी केलेली आहे. आणि पंचामृत जे असतं म्हणजे पंचामृताचं नैवेद्य म्हणून आपल्याला दाखवायचं असतं. आता इथं सगळीकडे थोडा थोडा पंचामृताचा नैवेद्य ठेवलेला. आता जशी ही पूजा मी लहानपणी माझ्या आईने आम्ही सगळ्यांनी लहानपणापासून केलेली पाहिलेली आहे तशीच मी पाहून ही पूजा करत असते ताईंना. तर आमच्या भागामध्ये अशाच पद्धतीनं पूजा जी आहे ती मांडली जाते आणि हे व्रत अशा पद्धतीनं केलं जातं. तर तुम्हाला मी आमच्या भागातल्या पद्धतीनं कसं करतात हे तुम्हाला दाखवलेलं आहे. आता तुमच्या भागात कसं करतात, प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या वेगळ्यासुद्धा असू शकतात किंवा काही भागांमध्ये करतच नाहीत. तर आमच्याकडं कशा पद्धतीनं केलं जातं हे मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. तर चला तर माझ्या सर्व मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर थोडा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.